महत्त्वाची बातमी, आता झालेल्या पावसाने घनसावंगी ते अंतरवाली टेंभी आपल्या गावापर्यंत खूप मोठा पाऊस झालेला आहे. काही तासामध्ये नरोळा नदीची पाणी पातळी वाढणार आहे. आज बीड जालना जिल्ह्यामध्ये खूप मोठा पाऊस झालेला आहे. गोदावरी फुल वाहत आहे. सध्या आपल्या शिवणगाव बंधारा सर्व गेट ओपन आहे. नदीकाठी असलेले सर्व नागरिक यांना आवाहन करण्यात येते की आपण सतर्क राहावे, आपण गुराढोराची काळजी घ्यावी. नदीकाठी पाण्यामध्ये कोणी उतरू नये. नदीची पाणी पातळी वाढण्याची खूप दाट शक्यता आहे. पेठ वस्ती, बाजार परिसर, कालुंबा वस्ती आणि आमची पांढरी वस्ती सर्व नागरिकांना सतर्क राहावे ही नम्र विनंती. आपल्या सर्वांच्या संपर्कामध्ये तलाठी साहेब, ग्रामसेवक साहेब आपत्कालीन परिस्थितीमध्ये सर्व संपर्कात आहे. घाबरू नका. आतापर्यंत परिस्थिती पूर्ण नियंत्रणात आहे. कोणत्याही अफवेला बळी पडू नये ही नम्र विनंती.